नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संस्थेच्या कर्मचारी वर्गाकडून आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात असून कर्जदारांकडून वेळेत आर्थिक व्यवहार पूर्ण करून संस्थेच्या प्रगतीस हातभार लावावा असं आवाहन संस्थेचे संस्थापक के पी मगेण्णावर यांनी संस्थेच्या सभागृहात आयोजित सभेत म्हटलं आहे. मांजरी इथल्या के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या वतीनं संस्थेचे संचालक, सल्लागार समिती सदस्य, कर्मचारी यांची सभा पार पडली. यावेळी संस्था सुरू करणं सोपं असून चालवणं कठीण आहे. अशा स्थितीत संस्थेला चालू आर्थिक वर्षात 7 कोटी 27 लाख रुपये इतका नफा झाल्याचं सांगून कर्मचारी, संचालक, सल्लागार समितीचे सदस्यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमात संस्थापक के पी मगेण्णावर यांच्यासह अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालकांचा, मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वाधिक लाभ मिळवून दिलेल्या मांजरी, कागवाड, हारुगेरी शाखेच्या शाखाधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट शाखाधिकारी म्हणून शिवानंदची माई चंद्रकांत पाटील, बाहुबली मंगसुळे यांना गौरवण्यात आले. सर्वाधिक ठेवी संकलित करणाऱ्या मांजरी, उगार, शेडबाळ शाखांनाही गौरवण्यात आले. मुख्य व्यवस्थापकीय प्रदीप मगेण्णावर यांनी अहवाल वाचन करताना चालू आर्थिक वर्षात संस्थेचे 11,161 सदस्य आहेत, तर 85,24,000 रुपये भाग भांडवल, ठेवी 329 कोटी रुपये असून संस्थेचे 162 कोटी रुपये कर्ज वितरण करण्यात आलं. रिझर्व्ह फंड 32 कोटी असून खेळते भांडवल 370 कोटी असून वसुली 96% झाली असल्याचं म्हटलंय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिन्नाप्पा शेडबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, संजय पाटील, आप्पासाहेब जमदाडे, नेमिनाथ पट्टणकुडे, सुरगोडा पाटील, सुभाष मगेण्णावर, इलियास मुल्ला, विलास चव्हाण, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे, दत्तू बाणे, CEO सागर मंगसुळे, उपव्यवस्थापक रावसाहेब कोटीवाले यांच्यासह सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सल्लागार समिती सदस्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಯುಗದಲ್ಲಿ ತನ್ನನ್ನು ಸಮರ್ಥವಾಗಿ ಸಿದ್ಧಪಡಿಸಿಕೊಂಡು ನವಚೈತನ್ಯದೊಂದಿಗೆ ಮುನ್ನಡೆಯುತ್ತಿದೆ ಎಂಬ ವಿಷಯ ಈ ವೇದಿಕೆಯಿಂದ ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳಲು ನನಗೆ ನಿಜಕ್ಕೂ ಹೆಮ್ಮೆಯೆನಿಸುತ್ತಿದೆ. ಇಂದಿನ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಯುಗದಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಸವಾಲಿನ ಮಧ್ಯೆ ನಾವುಗಳು ಪ್ರಧಾನ ಕಚೇರಿಯ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು, ಶಾಖಾ ಚೇರ್ಮನ್ರು, ಸಲಹಾ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರು, ಶಾಖಾ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಿಂದ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸಿದಿಂದ ಇಂದಿನವರೆಗೂ ಇದರಲ್ಲಿ ಬಹುಮಟ್ಟಿಗೆ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿದೆ. ಇದಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಕಾರಣ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಬೆಂಬಲವೇ ಕಾರಣ. ಮಾರ್ಚ್ 31, 2024ಕ್ಕೆ ಮುಕ್ತಾಯಗೊಂಡ ವಾರ್ಷಿಕ ಪ್ರಗತಿಯ ನೋಟ. ಶೇರ್ ಮೆಂಬರ್ ಸಂಖ್ಯೆ 11,161, ಶೇರ್ ಬಂಡವಾಳ 85,24,200 ರೂಪಾಯಿ, ಠೇವುಗಳು 329,04,21,940 ರೂಪಾಯಿ, ಸಾಲುಗಳು 160 ಕೋಟಿ 62 ಕೋಟಿ 42 ಲಕ್ಷ 8,272 ರೂಪಾಯಿ, ಕಾಯ್ದಿಟ್ಟ ನಿಧಿಗಳು 32 ಕೋಟಿ 92 ಲಕ್ಷ.
ಇದನ್ನ ನಡೆಸಿ ಈ ಇಂಥ ದುಷ್ಕಾಲದಾಗ 96 97% ವಸೂಲು ಮಾಡಿದಂದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯ ತೆಗೆದಲ್ಲ, ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಆಗೈತಿ. ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಎಷ್ಟು ಹೋಗಿರೋನು ಕಮ್ಮಿ ಐತಿ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ದುಡ್ದು ಜನ ಹನಿ ಹನಿ ಕೂಡಿ ಹಳ್ಳ ಹತ್ತಾರ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಮಾಡಿದಾಗ ಇಷ್ಟಾಗೈತಿ. ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಏನು ಹೇಳ್ದ ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಭೀ ನಡ್ಸೋನು ಮತ್ತು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಾಗ ವಾರ್ಡಾಗ ಹೋಗಿ ಮಾಡೋನು. ನಾವು ಬಡ್ಡಿ ದರನೂ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿದೆವು, ಅಂದ್ರೆ ಸಾಲದ ಮ್ಯಾಗಿಂದ, ಮತ್ತು ಡಿಪಾಸಿಟ್ಗೆ ಭೀ ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿದೆವು. ಅಂದ್ರೆ ಇಷ್ಟಾಗಿ ಇಷ್ಟು ಲಾಭ ಆಗೈತಿ. 14% ಈ ವರ್ಷ ನಾವು ಸಾಲದ ಮ್ಯಾಗೈತಿ, 9% ಡಿಪಾಸಿಟ್ಗೈತಿ. ಉಳ್ದವರೆಲ್ಲ 16, 17, 18 ತೊಗೋತಾರಲ್ಲ. ಮತ್ತು ಸರ್ವಿಸ್ ಚಾರ್ಜ್, ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಫಂಡ್ ಅದು ಇದೆಲ್ಲ ತೊಗೋತಾರೆ. ನಾವು ಏನೋ ಒಂದು ದುಡ್ಡು ಯಾವ ತೊಗೋದಿಲ್ಲ. ಇಷ್ಟಾಗಿ ಭೀ ನಮ್ಮದು ಈ ಥರ ಲಾಭ ಆಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ದೆಲ್ಲರದ್ದು ಆಶೀರ್ವಾದ, ನಿಮ್ದೆಲ್ಲರ ಪ್ರಯತ್ನ ಅಂತೇಳಿ ಹೇಳಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.